श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. जेव्हा चतुर्थी तिथी मंगळवारी येते तेव्हा अंगारक योग तयार होतो. चतुर्थीला अंगारकी चतुर्थी असं म्हणतात. 2026 या नवीन वर्षात पहिल्याच महिन्यात अंगारकी संकष्टी चतुर्थी आल्याने या संकष्ट चतुर्थीला विशेष महत्त्व आहे. हिंदू पंचांगानुसार प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थीला संकष्टी चतुर्थी येते. जेव्हा ही चतुर्थी मंगळवारी येते तेव्हा तिला अंगारकी संकष्टी चतुर्थी असेही म्हणतात. या दिवशी व्रत करणाऱ्या भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात असे मानले जाते. ही एक संकष्टी केली तर 21 संकष्टी चतुर्थीचे पुण्य मिळते असेही मानलं जातं. संकष्टी चतुर्थीचा उपवास रात्री चंद्रोदयाला अर्घ देऊन सोडला जातो. या दिवशी गरजू लोकांना अन्न, वस्त्र दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. मंगळ ग्रहाचा संबंध कर्जाशी असतो, त्यामुळे अंगारकीचे व्रत केल्याने कर्जमुक्ती मिळते असेही मानले जाते. ज्यांच्या कुंडलीत मंगळ दोष आहे त्यांना या व्रतामुळे शांती मिळते आणि म्हणूनच या दिवशी व्रताला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. हे व्रत जे आहे तर ते अगदी लहान मुलांपासून ते मोठे सर्वजण करू शकतात. जो खऱ्या मनाने व्रत उपवास करतो आणि विधीप्रमाणे गणपती बाप्पांची पूजा करतो, गणेश त्यांची सर्व संकटं दूर करतात आणि त्यांच्या जीवनात मंगल गोष्टी घडवून आणत असतात आणि प्रत्येक कामात कार्यात यश मिळवून देतात. गणपतीला विघ्नहर्ता असंही म्हटलं जातं, त्यामुळे आपल्या भक्तांना कोणत्याही संकटात ते एकटे सोडत नाहीत असे देखील म्हणतात. गणपती बाप्पाला आराध्य दैवत मानले जाते आणि हिंदू धर्मशास्त्रानुसार जी व्यक्ती अंगारकी चतुर्थीला गणरायाची मनोभावे पूजा करते, उपवास करते तर त्या व्यक्तीला अपेक्षित फळ प्राप्त होते. या चतुर्थीच्या दिवशी चंद्राची पूजा करण्याची परंपरा आहे. चंद्राची पूजा केल्याशिवाय हे व्रत अपूर्ण मानले जाते. म्हणून संकष्टी चतुर्थीला आपल्याला रात्री चंद्राची पूजा करूनच हे व्रत सोडायचे आहे. आजच्या या व्हिडिओत आपण अतिशय प्रभावी असा उपाय पाहणार आहोत. मंगळवार अंगारकी चतुर्थीला संध्याकाळी कापुरासोबत जाळा ही एक वस्तू. घरातील भांडणे, वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा, 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन घरांची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. कुटुंबावर कधीच वाईट संकट, विघ्न येणार नाहीत. तर अशी कोणती वस्तू आहे जी संध्याकाळी कापुरासोबत जाळायची आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, अशी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत.
तर हा उपाय संकष्टी चतुर्थीला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 5 वाजल्यानंतर रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करू शकता, कारण संपूर्ण दिवसभर आणि रात्रभर ही चतुर्थीचा शुभ मुहूर्त जो आहे तर तो असणार आहे. परंतु अगदीच तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही हा उपाय सायंकाळी 5 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण या वेळेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते. ही तिन्ही सांजेची वेळ असते आणि त्यामुळे वातावरणामध्ये सकारात्मक लहरी खूप जास्त प्रमाणात येत असतात. कोणत्याही प्रकारचं संकट आल्यास बाप्पांची पूजा केल्याने संकटापासून मुक्ती मिळते असंही म्हटलं जातं. तसेच गणपतीला बुद्धीचा देवता मानल्याने या दिवशी विद्यार्थ्यांनी गणेशाची पूजा आणि दर्शन घेतल्याने त्यांना ज्ञान बुद्धी मिळते असे देखील म्हटले जाते. त्यामुळे तुमच्या घरामध्ये जर लहान मुलं असतील, शिक्षण घेणारी मुलं असतील तर त्यांनी आवर्जून या दिवशी गणपती बाप्पांना 21 दुर्वा अर्पण करायच्या आहेत आणि 21 जास्वंदाच्या फुलाची माळ करायची आहे. त्यांची शैक्षणिक प्रगती, मनोकामना पूर्ण होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. या महिन्यात संकष्टी चतुर्थी येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व देखील वेगवेगळं असतं. हा उपाय सायंकाळी करायचा आहे. अगोदर सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावायची आहे आणि यानंतर या उपायाला सुरुवात करायची आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये तुम्हाला अख्खी एक खोबऱ्याची वाटी जी असते तर ती घ्यायची आहे. जर तुमच्याकडे खोबऱ्याची वाटी नसेल तर तुम्ही एक खोबऱ्याचा तुकडा घेतला तरी देखील चालेल. यानंतर या खोबऱ्याच्या वाटीमध्ये जो पांढरा भाग असतो तर त्या वाटीमध्ये तुम्हाला 2 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर नसेल तर तुम्ही साधा कापूर घेतला तरीसुद्धा चालेल. आणि या कापुरासोबतच आपल्याला 2 अखंड फुलांच्या लवंगा ठेवायच्या आहेत. ज्याला फूल असेल अशाच 2 लवंगा ठेवायच्या आहेत. त्याचबरोबर एक वेलची आणि एक तमालपत्री त्या कापुरासोबत ठेवायची आहे. आणि यानंतर हा कापूर आपल्याला देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः, ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. जोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे. हा उपाय करून झाल्यानंतर ती वाटी तसेच तुम्हाला देवघरासमोर ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही ती वाटी उचलून निर्माल्यामध्ये टाकायची आहे.
ती खोबऱ्याची वाटी जी आहे तर ती घरामध्ये कोणीही खायची नाही. त्या वाटीमध्ये आपल्या घरात असणारी नकारात्मकता जी आहे तर ती आकर्षित झालेली असते. त्यामुळे ती वाटी न खाता तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायची आहे. तर अशा पद्धतीने हा साधा छोटा उपाय जो आहे तर तो तुम्हाला अंगारकी चतुर्थीला सायंकाळी आवर्जून करायचा आहे. बघा, बऱ्याच जणांनी हा उपाय केला सुद्धा आहे आणि बऱ्याच जणांना याचा अनुभव सुद्धा आलेला आहे. अतिशय प्रभावी आणि सात्विक असा हा उपाय आहे, तर तो नक्की करावा. तुमच्या घरामध्ये तुम्हाला नक्कीच चांगले फरक आहेत ते जाणवतील. त्याचबरोबर जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीच गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा आहे तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही प्रयत्न करत आहात, परंतु तुमच्या प्रयत्नांना नशिबाची साथ मिळत नसेल, तुमच्या कोणत्याही इच्छा मनोकामना पूर्ण होत नसतील तर तुम्हाला 21 गुळाचे लाडू बनवायचे आहेत. अगदी छोटे छोटे बनवायचे आहेत आणि एका वाटीमध्ये ठेवायचे आहेत आणि हे 21 लाडू तुम्हाला गणपती बाप्पांना नैवेद्य म्हणून अर्पण करायचे आहेत. बाप्पांसमोर बसून तुम्हाला ओम गण गणपते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे आणि 3 वेळा Ganpati atharvshirshाचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला कोणत्याही कामात यश मिळत नसेल तर तुम्हाला एक लाल रंगाच्या कपड्यात एक मूठभर लाल मसूर डाळ ठेवायची आहे, तांब्याचे नाणे आणि एक गुळाचा खडा ठेवायचा आहे. तांब्याचे नाणे नसेल तर साधं तुम्हाला 1 रुपयाचं एक नाणं घ्यायचं आहे. यानंतर तुम्हाला त्याची एक पोटली तयार करायची आहे. यानंतर ही पोटली गणपती बाप्पांसमोर ठेवून तुम्हाला गणपती बाप्पांची आणि त्या पोटलीची पूजा करायची आहे. यानंतर रखडलेली कामे पूर्ण होण्यासाठी, प्रत्येक कामात यश मिळण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे आणि ही पोटली तुम्हाला वाहत्या नदीमध्ये विसर्जित करायची आहे. हा उपाय केल्याने मंगळ दोषाचा प्रभाव हा कमी होतो आणि तुम्हाला तुमच्या कामात यश मिळू लागते. तुमचा व्यवसाय वाढतो आणि रखडलेली कामेसुद्धा मार्गी लागतात. तर असे हे प्रभावी उपाय जे आपल्याला अंगारकी चतुर्थीला आवर्जून करायचे आहेत. तर हे जे उपाय आहेत तर ते अतिशय सात्विक आणि 100% प्रभावी आहेत. त्यामुळे तुम्ही नक्की करा, आपल्या आयुष्यामध्ये खूप चांगले परिणाम दिसून येतील.